गायींची काळजी घेणे एक महत्त्वाची जबाबदारी आहे आणि त्यात अनेक गोष्टींचा समावेश होतो. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी काही प्रमुख गोष्टी खालीलप्रमाणे सांगू इच्छितो.
1. आहार.
संतुलित आहार. गाईला तिच्या वजनाच्या आणि गरजेनुसार संतुलित आहार द्यावा. यामध्ये हिरवा चारा, गवत, कडबा, सुका चारा, वैरण आणि पौष्टिक घटकांचा पेंड, धान्य समावेश असावा. वेळेवर आहार. गाईला नियमित वेळेवर आहार द्यावा. स्वच्छ पाणी. गाईला पिण्यासाठी 24 तास स्वच्छ पाण्याची सोय उपलब्ध असावी. मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स. पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार गाईला आवश्यक खनिजे आणि जीवनसत्वे द्यावी. 2. निवारा. स्वच्छ आणि हवेशीर जागा. गाईसाठी स्वच्छ, हवेशीर आणि आरामदायक निवारा असावा. सूर्यप्रकाश आणि संरक्षण. निवाऱ्यामध्ये पुरेसा सूर्यप्रकाश आणि वारा खेळता राहावा, तसेच थंडी, वारा आणि पावसापासून संरक्षण मिळावे. पुरेशी जागा. गाईला फिरण्यासाठी आणि बसण्यासाठी पुरेशी जागा असावी. नियमित स्वच्छता. गोठ्याची नियमित साफसफाई करावी, जेणेकरून रोगराई पसरणार नाही. 3. आरोग्य आणि स्वच्छता. नियमित तपासणी. गायीची नियमित आरोग्य तपासणी पशुवैद्यकाकडून करून घ्यावी. परजीवी नियंत्रण. बाह्य आणि अंतर्गत परजीवी, गोचीड, जंत यांच्या नियंत्रणासाठी उपाययोजना करावी. स्वच्छता. गायीला नियमितपणे स्वच्छ करावे. तिच्या खुरांची आणि शेपटीच्या केसांची काळजी घ्यावी. आजारी गायीची विशेष काळजी. आजारी गायीला इतर गायींपासून वेगळे ठेवावे आणि पशुवैद्यकाचा सल्ला घ्यावा.
4. व्यवस्थापन.
शांत आणि प्रेमळ वर्तन. गायीसोबत शांत आणि प्रेमळ वर्तन करावे. नियमित व्यायाम. गायीला चरण्यासाठी किंवा फिरण्यासाठी सोडावे, ज्यामुळे तिचा शारीरिक व्यायाम होईल. गोठ्यातील व्यवस्थापन. गोठ्यातील व्यवस्थापन योग्य प्रकारे करावे, ज्यामुळे गायींना त्रास होणार नाही. नोंद ठेवणे. गायीच्या आरोग्याची, आहाराची आणि उत्पादनाची नियमित नोंद ठेवावी. 5. प्रजोत्पादन. योग्य वेळी कृत्रिम रेतन किंवा नैसर्गिक मिलन. गायीच्या योग्य वयात आणि योग्य वेळी प्रजननाची व्यवस्था करावी. गाभण गायीची काळजी. गाभण गायीची विशेष काळजी घ्यावी आणि तिला पौष्टिक आहार द्यावा. वासराची काळजी. नवजात वासराची योग्य काळजी घ्यावी. त्याला वेळेवर दूध पाजावे आणि त्याचे आरोग्य जपावे. गायीची काळजी घेणे एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. तिच्या गरजा ओळखून आणि त्यानुसार योग्य उपाययोजना करून आपण आपल्या गायीला निरोगी आणि आनंदी ठेवू शकतो.